पण एक सांगावंसं वाटतं की भूमी फाउंडेशन जे काही कार्य करतंय, तर ते माझं असं मत आहे की ते एकट्याचं कार्य नाही आहे. त्याला सगळ्या समाजाकडनं सुद्धा जर हातभार लागला तर ते जे कार्य आहे तर ते कार्य अधिक बहारदार होईल. कारण एकट्याला हे सगळं सांभाळणं शक्य नाही आहे. कैलास पवारांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर कैलास पवार आणि त्यांची संपूर्ण फॅमिली ही ह्या कार्यात कार्यरत आहे. तर त्यांना एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं जर काही त्यांच्यासाठी मदत करता आली तर ती आपण जरूर करावी, हे मी ह्या निमित्तानं नक्की सांगेन. मला आत्तापर्यंत तुम्ही चित्रपटातनं, TV सिरियलमधनं, नाटकांमधनं वगैरे असं बघितलं असेलच. आम्ही सुद्धा लोकांचं मनोरंजन करत असतो. लोकांच्या चेहऱ्यावर दिसणारं हसू हे आम्हाला जास्त आनंद देतं आणि आम्हाला काम करण्याची ऊर्जा देतं. म्हणूनच म्हटलंय की आपुलकी असेल तर जीवन सुंदर, फुलं असतील तर बाग सुंदर, गालातल्या गालात छोटंसं हसू असेल तर चेहरा सुंदर, आणि नाती जर मनापासून जपली तर आठवणी सुंदर. तर ह्या आठवणी आपण घ्यायच्या असतात, कारण यश हे सोपं आहे, कारण ते यश हे कशाच्या तरी तुलनेत मोजलं जातं, पण समाधान हे मात्र महाकठीण आहे. कारण ते समाधान मिळायला आपलं मन मोठं लागतं, आपलं मन मोठं लागतं. नातं कुठलंही असो, नातं कुठलंही असो, पण मनापासून मारलेली प्रेमळ मिठी ही दुःख कमी करते. कारण तिथे शब्द नाही तर प्रामाणिक स्पर्श हा सगळं काही सांगून जातो. त्यामुळे कैलासजींना, भूमी फाउंडेशनला आपण प्रेम द्या, आपुलकी द्या, एवढीच मी भावना व्यक्त करतो. आणि खूप उशीर झाला आहे, त्यामुळे मी इथंच.